नमस्कार अँड हॅलो, मी स्वाती सर्वांचे मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलवर. आज डे 18. आजची लर्निंग 2025मधली आपली अशी: प्रत्येक व्यक्तीने फायनान्शियल म्हणजेच आर्थिकदृष्ट्या इंडिपेंडेंट, सक्षम असणं अगदी अनिवार्य आहे. लहानपणापासूनच आपण ऐकलं आहे, money can't buy happiness, but हे टोटली चूक आहे. कारण ज्या गोष्टीतून आपल्याला आनंद मिळतो त्या खरेदी करण्यासाठी पैसाच लागतो. Money can buy happiness. Happiness कशातून मिळतो? तो मिळतो स्वातंत्र्यातून आणि पैसा एक्झॅक्टली आपल्याला फ्रीडम देतो. पैसे पॉवर देखील देतात. तुमच्याकडे पुरेसे पैसे नसतील किंवा पैशाला तुम्ही तुमच्याकडे अट्रॅक्ट करत नसाल तर तुमच्या आयुष्यातले खूप इश्यूज तुम्ही स्वतः सॉल्व्ह करू शकत नाही. सतत तुमच्या आयुष्यातील महत्त्वाच्या इश्यूंवर इतर लोक डिसिजन किंवा त्यांचे जजमेंट देत असतात. मग ते चूक असो वा बरोबर, तुम्हाला ते फॉलो करावे लागतात, ॲक्सेप्ट करावे लागतात. तुमच्या मतांना, आवडींना कोणीही विचारत नाही. एखादी गोष्ट तुम्हाला हवी आहे, ती मिळवण्यासाठी तुम्ही फाईट करता, सतत झगडता, तुम्हाला सतत सॅक्रिफाईस करावं लागतं. तुमच्या इच्छांना, स्वप्नांना मुरड घालावी लागते. फायनान्शियली तुम्ही तेवढी पॉवर होल्ड करत नसल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला फेस कराव्या लागतात. पण ज्या क्षणाला तुम्ही पैशाची एनर्जी स्वतःकडे अट्रॅक्ट करायला लागता, पैशांना व्हॅल्यू द्यायला लागता, तेव्हा तुम्ही सततच्या फायनान्शियल स्ट्रेसमधून बाहेर पडायला लागता. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड व्हायला लागते. लोक तुम्हाला ऐकतात, फॉलो करतात, तुमच्या मतांना, डिसिजनना व्हॅल्यू द्यायला लागतात. तुम्ही तुमच्या पॅरेंट्सला चांगली लाईफस्टाईल, लक्झरी, कम्फर्टेबलनेस देऊ शकता. तुमच्या चॉईसेस, फ्रीडम तुमच्याकडे येतात, कॉन्फिडन्स वाढतो, क्लॅरिटी येते, तुम्ही जास्त शांत होत जाता. पैसा डिग्निटी आणि पॉवर देतो. जे तुम्हाला आधी विचारत नव्हते ते लोक तुम्हाला आता विचारायला लागतात. पैशात खूप पॉवर आहे आणि हे तुम्ही प्रत्यक्ष अनुभव घेता. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने त्याच्या गरजेपेक्षा जास्त पैसा हा कमवलाच पाहिजे. Start from small small thing. Financial independence achieve केलेच पाहिजे. स्वतःचे आपले. जेव्हा आपण पैसे कमावतो तेव्हा आपसुकच निर्णय घेण्याची ताकद आपल्याकडे येते. ती स्ट्रेंथ आपण फील करतो. इतरांची मते किंवा डिसिजन्स तुम्हाला इतके मॅटर करत नाही. पैशांमुळे लाईफ एक्सप्लोअर करायला येते. ज्या गोष्टी माहीतही नाही त्या गोष्टी आपोआप अनफोल्ड होतात. एकूणच लाईफ सुखकर व्हायला सुरुवात होते. वर्दीनेस फील होतो. तुमच्या आयुष्यावर तुमचा होल्ड राहतो. दुसरे त्यांचे निर्णय तुमच्यासाठी देताना दोनदा विचार करतात. त्यांचे विचार ते तुमच्यावरती डायरेक्टली लादू शकत नाही. पैसे कमावणे हा काही जेंडर स्पेसिफिक विषय नव्हे. प्रत्येकाने आपापले पैसे कमवलेच पाहिजे आणि ते financialfreedom पण एक्सपिरियन्स केलं पाहिजे. निसर्गामध्ये, ब्रह्मांडामध्ये अमाप अबंडन्स असा पैसा आहे, जो ज्या फ्रिक्वेन्सीवरती असेल तो तेवढा पैसा आपल्याकडे सहजी अट्रॅक्ट करू शकतो. financial independence या विषयावर खरंच खूप बोलण्यासारखं आहे, ते नंतर आपण एका व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये कव्हर करू. आता एवढीच लर्निंग महत्त्वाची आहे, तुम्ही फायनान्शियल इंडिपेंडंट असलंच पाहिजे. तुम्हालासुद्धा जर हे पटत असेल तर नक्की कमेंटमध्ये हो असे लिहा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची, स्वतःच्या मनाची आणि भावनांची विशेष काळजी घ्या.